नमस्कार मित्रांनो, सखी मंथनच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आजचा 1 फेब्रुवारीचा दिनविशेष आहे. आजच्या दिवशी 1689मध्ये गणोजी शिर्के यांच्या मदतीने मुघल सरदार शेख नजीब खान याने छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले. 1835मध्ये मॉरिशसमध्ये गुलामगिरीच्या प्रथेचा अंत झाला. 1884मध्ये ऑक्सफर्ड इंग्लिश डिक्शनरीची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. 1893मध्ये थॉमस अल्वा एडिसनने पहिल्या चलचित्रपटाची निर्मिती पूर्ण केली. 1941मध्ये डॉक्टर के. बी. लेले यांनी गुरुकिल्ली हे जादूविद्येला वाहिलेले मराठी भाषेतील पहिले नियतकालिक सुरू केले. 1942मध्ये व्हॉइस ऑफ अमेरिका हे रेडिओ केंद्र सुरू झाले. 1946मध्ये 9 शतकांची राजसत्ता बरखास्त करून प्रजासत्ताक होण्यास हंगेरीच्या संसदेने मान्यता दिली. 1956मध्ये सुधीरंजन दास यांनी भारताचे पाचवे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार स्वीकारला. 1966मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अन्नपाणी व औषधे वर्ज्य करून उपोषण केले. 1979मध्ये 15 वर्ष विजनवासात काढल्यानंतर इराणचे अयातुल्ला खोमानी तेहरानला परतले. 1981मध्ये ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमधील एकदिवसीय क्रिकेट सामन्यात शेवटच्या चेंडूवर न्यूझीलंडला 6 धावा हव्या असताना ग्रेग चॅपेलने आपला भाऊ टेवर चॅपेलला अंडर आर्म बॉल टाकण्यास सांगितले. टेलरने चॅपेलला तसा चेंडू टाकला आणि ऑस्ट्रेलियाने सामना जिंकला, परंतु यानंतर अंडर आर्म गोलंदाजी बेकायदा ठरवण्यात आली. 1992मध्ये भोपाळच्या मुख्य न्यायाधीशांनी युनियन कार्बाईडचा मुख्य अधिकारी वॉरन एडरसन याला फरारी म्हणून घोषित केले. 2003मध्ये अंतराळातून परतताना स्पेस शटलचा कोलंबियाचा स्फोट होऊन त्यामध्ये भारतीय वंशाच्या कल्पना चावलासह 6 अंतराळवीर मृत्युमुखी पडले. 2004मध्ये हज मक्का येथील यात्रेमध्ये चेंगराचेंगरीत 291 लोकांचं निधन तर 244 लोक जखमी झाले. 2013मध्ये जागतिक बुरखा हिजाब दिनाची स्थापना करण्यात आली.